Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थना सुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला शिवमंदिरातून ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची. ही वस्तू घरी आणल्यामुळे पैसा आपल्या घरात येतच जाईल, ज्यामुळे आपलं कर्ज जे आहे ते फिटत जाईल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. अमावास्या आणि पौर्णिमा आली की घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडणंही सुरू होतात, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात असतो. आणि म्हणूनच जर आपण या दिवशी काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील शेवटच्या सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करून घ्यायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. अमावस्या आहे म्हणून आवर्जून आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. घराची पण जी आपण फरशी पुसणार आहे त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद टाकून, गोमूत्र टाकून आपल्याला घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा आवर्जून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्यायचे. असे हे छोटे छोटे उपाय जे ते आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आहेत. अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. श्रावणातील अमावस्या म्हणजेच pithori amavasya आहे, त्याच दिवशी आलेला आहे श्रावणातील शेवटचा सोमवार, म्हणून आपल्याला आवर्जून महादेवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. महादेवांची जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक, रुद्राभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतात. तसेच महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करून घ्यायच्या आहेत. बेलाची पत्र, बेलाचं फळ, धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर भस्म, चंदन, मिठाई अर्पण करून घ्यायची. महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. धूपदीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. त्याचबरोबर श्रावणातील शेवटच्या सोमवारी शिवामूठ आहे सातू, आणि म्हणूनच आपल्याला सातूची शिवामूठ तीन वेळा अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि तीन वेळा आपल्याला मनातली इच्छा बोलून शिवामूठ ही व्हायची. असं म्हटलं जातं की ही शिवामूठ वाहिल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. आता मी आवर्जून सांगेन की हा उपाय जो आहे तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊनच करा, कारण या विश्वातल्या समस्त शिवलिंगामध्ये महादेव वास करतात. म्हणूनच आवर्जून आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये हे जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर बेलाची पत्र, बेलाची फळं किंवा तुम्ही धोत्र्याचं फळ घेऊन जायचं आहे. तसंच तुम्हाला पांढरी फुलं, पांढरी मिठाई, भस्म, दूध, पंचामृत, जे पण महादेवांना वस्तू प्रिय त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं. एक धारेने जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे.
तसेच महादेवांना बेलपत्र अर्पण करून घ्यायची आहे. तुम्ही जर भस्म घेऊन गेले असतील तर तो लावून घ्यायचा आहे. पांढरी मिठाई घेऊन गेले असेल तर ती अर्पण करायची आहेत. फुलं घेऊन गेलेली असतील तर ती अर्पण करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जे बेलाचं फळ घेऊन गेलेले ते आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं. पकडताना त्या फळाची जे देठ आहे ते महादेवांच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला पकडायचं आहे आणि हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे आणि हे बेलाचं फळ जे आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. हा सेवा केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. ह्या सेवा करून झाल्यानंतर जे धोत्र्याचं फळ आपण महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे फळ जे आहे ते बांधायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो म्हणजे आपली तिजोरी असेल, कपाट असेल, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे फळ आहे ते ठेवायचं आहे. हे फळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन ही संधी आपल्याला आता वर्षातनं फक्त एकदाच मिळणार आहे. म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.